मित्रांनो, आता दुपारचे तीन वाजून पाच मिनिटं झाले आणि आज आम्ही चाललोय जत्रेला नैताळे गावामध्ये. मतोबा महाराजांची मस्त खूप मोठी जत्रा आहे. तर बघा, माऊली पण तयार झालाय, साई पण तयार झालाय आणि हे ही जोडी पण माझ्यासोबत येणार आहे.
हॅलो.
म्हणजे माऊलीची मम्मी काय येणार नाही बरं का. तर आता मी, माऊली, साई, त्याच्यानंतर साईचे मम्मी पप्पा, असे आम्ही एवढे जण आपण थार घेऊन चाललोय नैताळे गावामध्ये. तर आता माऊलीची मम्मी आम्हाला खर्ची देणार आहे. किती खर्ची देते?
हे दोन हजार रुपये धरा.
चला, एवढ्यामध्ये आमची जत्रा मस्त होऊन जाईल, आहे का नाही?
हा, जसं मग जसं मग पोराला हाताला धरा.
मामा, पप्पा, हा काय म्हणताय बा?
हम्म. काय?
मला ना त्या ते उरले का पैसे मग मला खेळून निघाय.
अ, साईला आणि माऊलीला खेळणी पण पाहिजे.
पप्पा, पप्पा ऐका, पहिले मम्मी दोन हजार म्हणायच्या आधी मी पहिले दोन हजार म्हणलं, मग मम्मी म्हणली, मग मला कळत आहे.
हम्म. म्हणजे तुला माहित होतं दोन हजार रुपये देणार आहे मम्मी, आहे का नाही?
हा.
चला बसा गाडीमध्ये. तुला काय आणायचंय का जत्रेतून?
काय नाही, जिलेबी आणा.
पहिल्यांदा थार मध्ये बसले बर का.
हम्म.
खंडेराव महाराज की.
जय. मित्रांनो, सायकड्यापासून नैताळ्यापर्यंत यायला जवळपास एक तास लागला. रस्त्यावर आहे ना कामं चालू आहे, एक साइड रस्ता बंद आहे. पण आता पोहोचलोय नैताळ्यामध्ये आणि नैताळे गावामध्ये खूप मोठे मोठे पाळणे पण आले आणि जत्रा नैताळ्याची एकच नंबर राहते, खूप मोठी जत्रा असते. तर चला जाऊ आपण जत्रेमध्ये. हे बघा, आपण पार्किंगला गाडी या ठिकाणी लावली. पन्नास रुपये पार्किंगचे यांना पेमेंट द्यायचे. आता
पप्पा पहिले गोष्ट.
माऊली म्हणतो त्या मोठ्या पाळण्यात बसायचं. खूप मोठा पाळणा आहे बघा तो, आकाश पाळणा.
पप्पा पहिले, पप्पा, पप्पा पहिले.
काय माऊलीला घोडा दिसलाय तिकडे, त्या घोड्यात पण बसायचे. जम्पिंग जपांग पण आहे तिकडे, मिकी माऊस आहे. बघितले का मित्रांनो किती मोठे पाळणे आहे ते.
पप्पा मला त्या मोठ्या पाळण्यात बसायचं नाही.
घाबरणार नाही ना?
हे मी बसते नाही ही काकी.
मी पण बसणार आहे माऊली बर का, मी पण बसणार आहे.
अरे ते लोक सांगताय की एंट्री नाही इथून, आपल्याला तिकडून जावं लागणार आहे. या ठिकाणी कारणाचा कार्यक्रम चालू आहे बघा, तिकडे पण. हे बघा, या ठिकाणावरून एंट्री बघा आपल्याला. छोटासा रस्ता आहे, इथून चाललोय आपण.
पप्पा, पप्पा, मी ते माऊस कसं फुगवीत आहे मोटर लावून.
हा अरे तर बघा मित्रांनो, हा मिकी माऊस आहे. हे बघा इकडे एक मोटर लावली फुगवण्यासाठी, इकडे पण मोटर लावली बघा. हे बघा फुगवायचं काम चालू आहे. खूप मोठा फुगलाय हा मिकी माऊस. खूप भारी होडी ती. आईस्क्रीम वाले भेटले आपल्याला. कधी आले? अच्छा, आठ दिवसापासून इथंच आहे जत्रेमध्ये. हे बघा मिकी माऊस किती मोठा फुगवलाय. अरे इथं जम्पिंग जपांग लावताय दादा.
आईस्क्रीम घ्यायची का तुम्हाला?
चॉकलेट आईस्क्रीम आहे.
काय वडी पाय वडी वडी पाय वडी.
दीपालीला या काकांकडून गजरे घ्यायचे. यांचे गजरे सुद्धा खूपच फ्रेश आहे बरं का. केवढ्याला आहे? दहा रुपयाला एक गजरा आहे. लहान मुलांसाठी या ठिकाणी बोटिंग पण आहे बघा. याच्यामध्ये किती पाच बोट आहे. एक दोन तीन चार पाच. माऊलीला बसायचे या बोट मध्ये. चला त्या बाजून चल. पन्नास रुपये तिकीट आहे इथं. हळूच हळूच हा बस. तर हे बघा माऊली बसला या बोट मध्ये. चला.